नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक 31 मे 2025. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आज आवक 404 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्राई 4001, जास्तीत जास्त 4203 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक 52 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्राई 4100, जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक 10,692 क्विंटल, कमीत कमी 4000 रुपये क्विंटल, सरसंत्रा 4200 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4343 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.